नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. तर आज आम्ही तीन टवाळकी निघालेलो आहे खूप चांगलं काम करायला आणि त्यातल्या त्यात आमच्या श्रीकांतने आज खूप मोठा डिसिजन घेतलेला आहे. आज म्हणजे ॲक्च्युली त्या डिसिजनला घेऊन एक नऊ दहा दिवस झाले असतील, पण ते आज आम्हाला आम्ही कलेक्ट करायला चाललो आहे. सो तुम्हाला कळेल सगळं, काय विषय, कुठं चाललो आहे, कसं काय ठरलं वगैरे वगैरे वगैरे. पण आम्ही निघालोय आणि तुम्ही मागं बघू शकता, म्हणजे आमचा शिरकू खूप एक्सायटेड आहे, खूप जास्त एक्सायटेड आहे. तर आता निघालोय आणि खूप दिवसांनी ब्लॉग करतोय, बास मजा येते. गणपतीला आता जस्ट राहिलेत किती, दोन ते तीन दिवस मॅक्स. सो डेकोरेशन वगैरे ते पण कामं चालू आहेत. ए तू हळू घे ना, ए
तू चल ना, तू चल ना, तू
तू चल, तुझं चालू दे,
अरे नाही तू हळू घे बाई.
बोल, तू बोल,
हा तू चालू दे, काय नाही हाय इन्शुरन्स.
बरं ठीक आहे, तुम्हाला सग सगळं सांगतो.
तू नाही मरणार नाही, तू नको टेन्शन घेऊ.
अरे मारायचं नाही रे, पण जरा व्यवस्थित घे, हळू घे. काय बघ, आपली गाडी नीट राहिली पाहिजे, आपण नीट राहिले पाहिजे.
हम्म
आणि हळू जरा घ्यायला शिक.
हम्म कोण सांगते?
नाही तुझ्या पप्पांना नाव सांगन, अजिबात डिफेंडर घ्यायची नाही, थार नाही घ्यायची, कुठली गाडी घ्यायची नाही.
आता बीएमडब्ल्यू उडी मारणार, तू काय डिपेंडर घेऊन मारणार?
ए बरं ठीक आहे, थांबा तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्हाला नाही पण असो, आमचा श्रीकांत म्हणजे आमचा खूप जवळचा मित्र, काहीतरी नवीन चांगलं करायला चाललंय.
B M W M two.
सो आम्ही त्याला डेफिनेटली सपोर्ट तर करणारच आहे. आणि मित्रांनो तुम्ही सुद्धा सपोर्ट करा, समजेल तुम्हाला सगळं हळूहळू. जाम पण एक्सायटेड खूप आहे, एक्सायटेड खूप आहे.
सस्पेन्स आहे.
जो सपोर्ट मागतो त्यालाच भेटाना झालाय.
<laughs> नाही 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 भेटेल आपल्याला भेटेल आणि श्रीकुलला पण भेटेल,
केळी केळी.
नक्की भेटेल. आणि असं मित्र मित्र चालतं, पण आम्ही आतून त्याला खूप सपोर्ट करतो, हे तुम्हाला माहिती नसेल, बरोबर का नाही ओमकार?
हम्म काय सांगायचं आता, लाल झाले ते.
<laughs> पण नक्की आमच्या श्रीकांतला सपोर्ट करा, फुल सपोर्ट करा.
माझीच लाल संघटनेचे अध्यक्ष पंकज साळुंके. एक तारखेला पेमेंट येतो बराबर.
लिटरली मित्रांनो, पावसाने एवढा गोंधळ घातलाय ना, म्हणजे हा पावसाळा काहीतरी वेगळाच होता. एकतर मे मध्ये चालू झाला आणि अजून पण पाऊस चाललाय, आणि तो पण असा म्हणजे का थोडा बिडा नाही, फुल जोरात, कधीही पडतो कधीही पडतो.
धबधबा.
म्हणजे कधी आपण छत्रा घेऊन गेलो ना तर नाही पडायचं, आणि बिना छत्रीचं बिना रेनकोटचं गेलं ना मग तर शंभर टक्के पडणार. आणि ते पण आणि ते पण एकदम जोरात, त्याला सुमारच नाही.
तो त्या काकू टू व्हीलर वरती छत्री घेऊन चालले तो.
शंभर टक्के ना भरपूर लोकांनी ना शिव्या घातल्या असेल पावसाला यावेळेस, कारण की जरा जास्तच पाऊस झालाय त्यामुळं.
म्हाताऱ्या लोकांना जागे वा, पावसाला चटका द्या, खूप पाऊस झाला आता, बास झाला.
<laughs>
ईस तुझा चटका द्या, गरजेचं आहे.
खरे खरे पुण्यात आल्यावर हाच मेन प्रॉब्लेम आहे की गाडी लावायची कुठं. मोठी गाडी आणली तर लयच टेन्शन टेन्शन. ए इकडं जा, इकडं राईटला घे.
लय वाईट आहे बाबा, पुण्यात मोठी गाडी आणायचं म्हणलं. येऊ दे सरळ, ये सरळ सरळ येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येते येते येते, सरळ घे.
सरळ घे, सरळ घे, सरळ घे. ए बस बस, हळू घे जरा.
हा येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
थोडी मागे
आता सरळ कर, त्या साईडला मार.
सरळ कर.
बस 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 बस. लय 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 ताप आहे, लय ताप आहे डोक्याला. म्हणून तर ना पुण्यात मोठी गाडी आणायची म्हणलं तापच आहे का नाही? हा
इथं कुरिअर कर म्हणलं की कुरिअर सर्व्हिस चांगली नाहीये.
गरम करायला ठेवलं परत
ह्याच्यात गरम होतो.
तिथं ते गरम गरम असेल ना बघता.
खा.
Finally आम्ही त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. तुम्हाला वरती काही दिसणार नाही पण दाखवतो, थांबा जरा. थोडंसं पेमेंटचंही चाललंय तिकडं, झालं की मग आपण
खाली कर ना स्क्रीन.
<laughs> कडक पत्ते का ना, हे आमचे पत्ते लाईट उनो करू उनो.
हो नो हो नो,
सात पत्ते. अरे थांब, झाले. पत्ता बघितला, पत्ता टाक.
चेंज करून दे.
स्ट्रेंज सगळे पत्ते एकाच याचे,
सगळे प्लस थ्री.
एकाच कलरचे.
सिरी तू ग बस.
अरे जोकर नाही काढला तू?
जादू पाहिजे का जादू?
जोकर जोकर
जादू तू दाखव आता.
जोकर काढ ना, काढून ठेवला.
जोकर रबर.
थांब, नाही ना.
अरे उलट केलं काल.
अरे उलट नाही, सरळ आहे उलट ते येड्या. मग टाकू का?
हा
अय्या
जिंकला तुम्ही.
थांब.
काढ.
अई
चेंज. तू चेंज कर.
आता माझ्याकडे पत्ता नाहीये.
लबरे.
अरे काय लेवल जिंकलो का मी?
जिंकला तू आज.
कस काय?
पंख्या पंख्याकडनं पार्टी आपल्याला जिंकला म्हणून.
चारी पण सेम आहे ना. मस्त गेम होता. गेमचं नाव आहे इलाइट अप्स.
श्रीकांत, असे कार्ड्स असतात ते बघून घे. तू मागवतो वहीच्या पानांगत,
ऐक ना, तू पण तुझ्या चॅनलला आहे ना असे कार्ड बनव आणि सगळ्यांना वाटत फिरायचे. खरं
पण पुढे लिहायचं देणगी.
ते
तू बघितलं का काय काय रील्स येतात माहिती ना? एक लाख दहा हजार फॉलोअर आहे, जर तुम्ही मला दहा रुपये दिले तर एक लाख रुपये होतात. हा,
एक हजार फॉलोअर्स आहे.
एक हजार फॉलोअर दहा रुपये दिले किती होतात? दहा हजार किती होतात?
एक हजार दहा
एक हजार दहा इंटू दहा किती होतात?
दहा हजार
हा दहा हजार नाही, दहा हजार फॉलोअर आहे, दहा हजार फॉलोअर आहे, दहा हजार फॉलोअरनी जर दहा रुपये तुम्ही मला देणगी दिली तर एक लाख रुपये होतात.
अकरा हजार दहा हजार शंभर.
तसं ते पाठवा आणि ते स्कॅनर टाकतात तिथं माहिती का?
हा, पण आपल्यासारखे हुशार भेटलो, आपला क्यू आर कोड चिटकवलं.
आपण पण तसं करायचं का? नाही, त्या डायरेक्ट त्या क्यू आर कोडवर
श्रीकांत तू बनवते, त्याला खर्च कर, आम्ही ते कार्ड वाटतो. आपण काय करू, पहिले शंभर वा वाटू, बाकीचे वरचे जे नऊशे आहे ना त्याच्यावरती आपले क्यू आर कोड टाकू.
कमिशन
कुठं आहे का नाही?
नाही, ते त्याच्या अकाउंटला असणार.
काय म्हणतो दादा? होय, आता परत कोण यायचं बाबा? हा
लय लांब आलोय आम्ही, नाही तर आमची सत्तर परत द्या, सत्तर परत कॅन्सल.
आम्ही उद्या बिद्या नाही येणार. हां हा, नाही पाहिजे आम्हाला, कॅन्सल डायरेक्ट. नाही द्यायचं आत्ताच नाही तर कॅन्सल.
एवढं लांब आलोय पावसात, त्याचा वायपर खराब झालं तरी.
मग
त्याचा विदर्भ नाव
डोळे बंद करून गाडी चालवून आलो.
हा, आने जाने का खर्चा तो जाते जाते पीके बिर्याणी पे जाणे.
तो म्हणलं मग आता बाळा
काय तुला माहित नाही का?
कुठला पिके?
काळेवाडी
हा तिथं जाऊ.
काळे पाटा
हा वाला पिके नव्हतो म्हणत मला समज.
नाही. हा, त्याने त्याने आपल्याला इज्जत नाही दिली.
तो लुक खायतो त्याला पण बंद बंद बंद.
युट्यूबरला फुकट नाही दिलं जेवण.
हा फुकटचा नाही सवाल रे.
बघ ना, हा इज्जतच नाही दिली.
नशीब तिकडे जाऊन त्यांनी विचारावं, तुम्ही चार चाकी गत तिथं नाही काय पाहिजे? काय पाहिजे? चार चाकी.
कोंबडी
हा इथं काय पाहिजे? कोंबडी. इनवॉइस पाठवलं की सत्तरच्या सत्तर.
विषय इथं आहे.
मेन विषय आपला माल.
हा
श्रीकांतच्या मम्मीला म्हणायचं अरे ते सगळं लोखंडच आहे,
हा कसलं वर दिसतो भाई.
मी गोराच आहे.
घ्या.
ते वरचं नाही घेणार छोटं.
छोट ते उलटून बेस्ट काय म्हणतो?
हा हे मी घेतो.
अरे नाही नाही नाही, त्याच्यात मॉनिटर आहे.
अरे मग मॉनिटर मी घेत नीट घेतो ना.
मग ते तो मॉनिटर बंद करतो.
पुढे घे फक्त,
मग हे काम करतो ना, हेच पुढे घेतो ना.
हे पुढे घे ना.
तो मॉनिटर आहे.
हा मग म्हणून ते हे पुढे घे म्हणलं.
तो त्याला व्हिडिओ काढायची चूल
अरे म्हणजे हे पुढे घे म्हणलं.
ऐका ना, हे राहू दे मागं, हे दोन पुढे घेतो.
हातात धर, हातात
अरे बसणारच नाही रे ते दादा.
हा ठीक आहे, घे. आडवं टाक,
तीच ट्राय कर.
आडवं टाक, आडवं.
अरे आडवा रे, नको नको. अरे पार्ट्स येतो ओमकार, लय मागे नाही बसणार ते,
नाही बसणार.
हा मग हे पुढे ठेव.
नाही बसणार.
रडकुंडीला आलाय.
नाही बसलं, अरे भाई, लाखभराचा विषय.
उभं राहील का ते? थांब थांब थांब, काढू नको. हे जर हातात
बसते. मागं टाका होता, मागं टाकू माग.
घंटा ते हलणार नाही आता.
तू घरी येणार नाही याच्या?
काय माग ए
Finally घेतलेला आहे आपण. श्रीकांत सांगणार आहे आपल्याला. श्रीकांत श्रीकांत
पीसी
तो इतकं वेळ बोंबलत होता, अरे ते लय नाजूक आहे, त्याच्यावरतीच हाणतो आता. टुपुक टुपुक टुपुक.
असं आहे, नॉर्मल टॅप दिलेलं आहे, normal tab.
एक्साइटमेंट Excitement excitement birthday घ्या असो. आमच्या शिरकोने घेतलेला आहे, जे की मागे बघू शकता. अंधारामुळे दिसणार नाही कदाचित, पण पूर्ण आपला Gaming setup घेतलेला आहे. पी सी मॉन पी सी नाही, <laughs> पी सी मॉनिटर नाही, P C.
Custom P C build in short.
हा, custom custom P C build for the gaming.
In short
त्याचे फेस स्पेसिफिकेशन काय काय?
स्पेसिफिकेशन भरपूर चांगले. आर टी एक्स फिफ्टी sixty आहे, A M D Ryzen five seven six hundred X आहे.
हा हा
बस आहे गेमसाठी, इन स्ट्रीमसाठी सुरुवातला वन एटी पी वरती.
ओके ओके. आणि माईक, सॉरी माईक आणि ते हेडफोन वगैरे ते त्याच्यासोबत भेटलेलं आहे आपल्याला, बरोबर?
त्याच्यासोबतच
आणि माऊस पण भेटलेला आहे. जास्त करून आपल्याला टेक्निकल नॉलेज नाही आहे त्यामधलं, पण तरी तुम्हाला सांगतोय. आणि याची अनबॉक्सिंग मे बी श्रीकांत करेल किंवा आपल्याला वेळ भेटला तर आपण जाऊ तिकडे, माहीत नाही आता कधी करणार पण.
ते घरी गेल्यावर डिसाईड होईल.
हा, पण ते पी सी वरती आपण डेफिनेटली गेम वगैरे थोडाफार खेळू. आणि काय म्हणता, आम्ही इथं बीजीएम दिसणारच आहे. आपला श्रीकांत एकतर नवीन चॅनल चालू करणार आहे किंवा जुन्या चॅनलवरतीच तो लाईव्ह येणार आहे.
हो का झोमॅटोवाला
सो स्टे ट्यून, बऱ्याच काही होणार आहे. आणि जवळपास एक लाखापर्यंत हा सेटअप गेलेला आहे, जो की
एक लाख गेले पाण्यात
काय काय संबंध,
पाण्यात नाही, जो की बाहेर थोडा आपल्याला महाग भेटतात, तो इथं इलाइट हब्स म्हणून आहे पुण्यामध्ये, तर त्यांनी आपल्याला दिला बऱ्यापैकी करून.
पावसाच्या.
सो त्यांच्याकडून घेतला आपण. आता श्रीकांत काय करतोय त्याचं पुढे, म्हणजे दररोज स्ट्रीम होणार आहे की नो आयडिया, पण let see. आपण सपोर्ट करणार आहे, आपण पण बीजीएम मध्ये असणार आहे. पबजी पीसी खेळताना सुद्धा आम्हाला घेतलं तर घेईल तो, कारण की आम्ही पबजी आमच्याकडे पीसीच नाहीये.
तोच विषय.
आम्ही लॅपटॉपवर खेळू.
हा, let's see.
काही बी असण्याशी मतलब आहे.
पण असो, मजा येणार आहे. स्टोरी मोड गेम म्हणा, जे पण म्हणजे मोठे मोठे गेमर खेळतात ते खेळण्याची प्रयत्न करणार आहे आमचा शिरकू.
हम्म
तर सगळ्यांनी बघा आणि लाईक करा, त्यांना पण शेअर करा, सबस्क्राईब करा, सगळं काय जे काय असेल ते करा. पण डेफिनेटली तीन ते चार तास तो डेली गेम करणार आहे, हे प्रॉमिस त्यांनी केलेलं आहे.
तीन.
ठीक आहे, तीन, ठीक आहे, तीन तास.
हम्म
जर आम्हाला वेळ नसेल, म्हणजे आमच्यासोबत नसेल खेळत, तर तो डेफिनेटली तो स्वतः एकटा सुद्धा खेळणार आहे. बरोबर का ना ओमकार?
नाहीच खेळणार. No, obviously not.
त्याला डिमोटिवेट करू नको, त्याला डिमॉनिटाईज नको करू.
I know him very well. He'll say तू नाही गेलं तिकडे गेम उडत, मी नाही खेळणार.
नाही नाही,
I know हिम यार.
बरं मी काय म्हणतोय, तर त्यांनी जर एकही दिवस मिस केला तर मग त्याचा पीसी उचलून आणायचा का?
काय म्हणतो? नाही, पीसी नाही आणायचं उचलून.
मग
पीसी आपल्याला काय त्यातला घंटा नॉलेज आहे.
हा
त्यांनी न- काय म्हणतात त्याला, स्किप केला विदाऊट एनी व्हॅलिड रिझन, तर आपण काय करायचं, सरळ सोप्पं जेवायला जायचं त्याला घेऊन, तो आपल्याला खाऊ घालणार.
स्ट्रीम हा हा
हा चालेल, ऍक्सेप्टेड.
आहे का नाही?
हा म्हणजे त्याला एवढा कॉन्फिडन्स आहे ना आमच्या शिरकोला की मी जेवायला घेऊन जाईन, म्हणजे हा शंभर टक्के जी गेम भरपूर स्किप करणार घ्या, म्हणजे डेलीचं माहीत
हा, पण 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 प्लीज नोट, घरचं जेवण नाही, हॉटेलमध्ये.
अरे एक मिनिट एक मिनिट.
बाहेरचं जेवण.
अरे प्लीज नोट तर प्लीज नोट, पण तुम्ही पण एक नोट करा की मी आता अनएम्प्लॉईड नाहीये,
बरं ठीक आहे ठीक आहे, what ever.
ते एकच गेस करा बघ.
हा एवढंच आम्ही आशा करतो की शिरकोने आमच्या गेम करावी डेली, आम्ही नसल तरी सुद्धा त्यांनी ते करावं, आमचं एवढंच म्हणणं आहे. कारण की त्याचं ते खूप वर्ष दोन वर्ष झालं होतं की Gaming setup घ्यायचा आहे, Gaming setup घ्यायचा आहे, मला सुद्धा करायचं आहे. पण ठीक आहे बाबा, ते स्वप्नपूर्ती त्याची झाली. त्याच्या बड्डेला म्हणजे पंधरा ऑगस्टला बुक केला होता आणि आज आपण तो घेऊन चाललोय. आज आहे तारीख चोवीस तारीख, सो नऊ दिवसामध्ये आपण जवळपास तो Gaming setup घरी घेऊन चाललोय. लास्ट टाइम मी आणि प्रथम आलो होतो, त्याच्या आधी फक्त पीसी बघायला ओमकार आणि शिरकू आले होते.
हम्म
बट एनिवे, सो मजा येते थोडं काहीतरी नाही का, एक वेगळं एक वेगळं असं काहीतरी
मुझे थोड़ा ऐसे डर डर लग रहा है.
का
करायला चाललोय.
तुम्हारे जुपिटर लेते वक्त मैं था साथ,
ए नको ना, काय बोल नाही, इथं काय नाही होणार.
नाही असं काय होणार नाही, इथं काय होणार नाही. आणि जरी झालं तरी ते देत आहेत ना तीन वर्ष सपोर्ट गॅरंटी, ठीक आहे असो.
बट श्रीकांतला ब्लॉक काढता येत नाही.
आणि हो, आणि मेन विषय काय माहिती का, आता परवा दिवशी श्रावण संपला आणि काल सॅटर्डे होता म्हणजे शनिवार होता, तर आपल्याला चिकन खायला जमलं नाही, नॉनव्हेज. तब्बल एक महिना शपथ सांगतो, श्रावणामध्ये ना चिकन खावंसं वाटत नाही. आणि किंवा वाटलं मला मला तर अजिबात नाही वाटलं की चिकन नाहीये किंवा त्याच्यासोबत माझं आयुष्य कसं जाईल वगैरे, असं काही नाही. पण जसा श्रावण संपला भाई एवढी हे लागली ना, म्हणून मग दुपारी सुद्धा आमच्या पप्पांना कोंबडी घ्यायची होती, सो पप्पांना सुद्धा चिकन खाऊ घातलं. आणि आम्ही आता रात्रीचं निघालोय जेवायला.
नालायक देव देव करतो आणि chicken तंगडी खातो, लाज वाटते का तुला?
Let's see कुठे चाललोय.
महादेवाचा परम भक्त.
Ignore him, ignore. मला अजून एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की जे मी एक नाही का तीन चार रील बनवल्या होत्या, ट्राफिक किंवा लोक कसे चालवत आहेत, सिग्नल पाळत नाहीये, लोक कुठेही पार्क करतायत, नो पार्किंग वगैरे, त्याला टाउन प्लॅनिंग वगैरे असं काहीतरी म्हणजे टाउन प्लॅनिंग करायला पाहिजे, तर त्या असं काही म्हणजे प्रॉब्लेम्स येणार नाही, बरोबर. पण लोकांची मनस्थिती तशी नाहीये. आणि मी नंतर म्हणजे राज ठाकरे यांची एक प्रेस कॉन्फरन्स झाली, तर त्याच्यामध्ये पण त्यांनी ना तेच मेन्शन केलं होतं सगळं. बहुतेक राजसाहेब ठाकरेंनी माझी रील बघितली असावी असं वाटते मला खरं, कारण की हा कारण की त्या ह्याच्यामध्ये ते बोललेले की नो पार्किंग, लोक बारा वाजता म्हणजे रात्रीच्या बाराला पण पाळत नाही आणि दुपारच्या बाराला बाराला पण सिग्नल पाळत नाही, हे लिटरली वर्ड त्यांनी वापरलेले आहेत.
शंभर टक्के.
आणि नो पार्किंगवरनं गाडी कुठेही पार्क करतात
ओंकार थोडी हळू घे रे,
अरे भाई
वगैरे, म्हणजे शपथ सांगतो, म्हणजे हा जवळपास फक्त मुंबईचा नाही पण पुणे बऱ्याच मेट्रो सिटीजमध्ये वगैरे हा प्रॉब्लेम आहे.
मागे डिकीत मेन पार्टी. भरोसा आहे तुझ्यावर, पण मला त्याच्यावर भरोसा नाही.
तर म्हणजे मला बाकीचं काय म्हणायचं नाही, पण हा आता म्हणजे लिटरली सांगतो, एवढं दुःख झालं ना मला आणि ओमकारला पण हर्ट झालं एकदम, माहिती का.
हार्ट झाला, हार्ट हार्ट.
विषय काय माहिती का की बाबा आता बड्डे झाला आमच्या शिरकोचा आज आणि त्यांनी एवढा एक लाख रुपयाचा भराचा पीसी घेतला, तर त्याला बघताय म्हणलं की आम्हाला थोडं जेवायला दे, किती लागणार लागून लागून दोन चारशे रुपये, दोन चारशे रुपये, दोन चारशे रुपये, तरी तो त्याला नाही बोलला माहितीये काकी.
हजार रुपये
तुम्ही बघा इथं आम्ही आम्हाला थोडं तरी जेवायला दिलं पाहिजे का नाही, थोडं मॅक्सिमम. जाऊ दे आता, मग लय दुःख झालं, ठीक आहे जाऊ दे. आता आम्ही गाणं लावले, ही दुनिया माया जा
काय काय काय
गाणं
मनुजा जाग जरा, असं काय चालायचं. बट ठीक आहे, आता वाकड चौकात आहे ना ओमकार कटोरा घेणार आहे आणि हे करणार आहे. आता वैशू येते चौकात, मग तिथं आम्ही घरी जाणार आहे, घरी बनवून खाऊ आता. ठीक आहे जाऊ द्या.
बघितलं का, मला कटोरा बनवला याने. माझ्याकडे आहे पैसे
नाही
तू तू कर अजून भरोसा त्याच्यावर, तू कर
पाहिजे जेवायला मला.
सिरियस सिरियस हसायचं
अजून भरोसा.
नाही मला आहे, जेवण नाही.
हस
तू धोका दिला,
हा तुझ्या नाही, तू धोका दिलाय, तू धोका दिलाय तेवढा आहे, जाऊ दे.
लय घाण धोका दिला बाई.
आजच आम्हाला फक्त आहे ना मी नॉनव्हेज खायचा चान्स आहे, त्यानंतर अजिबात नाही. गणपती नवरात्र पित्र म्हणजे जवळपास दीड महिने आम्हाला हे नाहीये. पण त्याला म्हणलं आज खाऊ घाल बाबा, आमच्याकडे पैसे नाहीये, जाऊ दे आता.
पीसी घेईपर्यंत काहीच नाही. पीसी घ्यायला हा नका भाऊ, चला घरी.
हा पैसे घेतलं तो म्हणलं कोण कोणचा तुम्ही, नाही रे असं बोलला आम्हाला तो.
डायरेक्ट डायरेक्ट
आता बघा बोलतो का काय तो, याचा अर्थ खरं बोलतोय आम्ही. जाऊ दे, it's okay.
ती दुनिया
आमचा घरी जाऊ ओमकार,
नाही, मी शांत बसलोय,
माया
ओमकार घरी जाऊ,
मी बघतोय की तुम्ही काय लेवलचं इमोशनल
जा
घरी जाऊ,
डॅमेज टाकताय.
ना काय लेवलचं ना.
घरी घरी.
हा घरी बाई, घरी नाही मला बघा, मी जाऊन तू नको जेऊ,
तू कठोर मागायचं का आलं?
माझ्याकडे आहे पैसे.
ठीक आहे.
चल मी भरतो
काय म्हणला?
माझे. मी कमवतोय का तवा? मी बापाच्या पैशावरती आईश करणार. दिले दोनशे रुपये, दिले पाचशे रुपये की चाल.
तेवढी सेविंग करतो म्हणा आणि मग खातो.
हा सेव्हिंग करायची आणि एकदम उडवायची तर पाक.
जाऊ दे आता, ठीक आहे, आपलंच नशीब फुटकं म्हणायचं, असे मित्र आपल्याला भेटले. ठीक आहे, घरी जाऊ आणि घरी खाऊ आता काय वरण भात. ऑन दे ऑन दे अण्णा, यांच्या आईच्या सिग्नल चालू आहे, तो पुढे असं आले.
वरण भात तूप. थांबू का इथे?
थांब थांब,
श्रीकांत तुला काय वाटतं, तू असं करून नाही नाही श्रीकांतला वाटतंय की ते असं करून विषय तो डायव्हर्ट करल.
हा ना सिग्नल चालू आहे यांना कळत नाही का?
नाही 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 नाही,
नाही पण नाही, मुद्दा तिथं सिरियस.
सिरियस भाई, मला तर खूप खूप म्हणजे
याला वांदे चिटकना.
थांब थांब, माझ्यावर फोकस कर, मी दिसत नाही, माझ्यावर फोकस कर.
नेक्स्ट लेवल हर्ट झाले.
धर.
नाही ठीक, सिरियस
मला तर खूप हर्ट झालं, मग पोटात दुखायला लागलं माझ्या.
दुखले म्हणजे लय दुखले. आता जाऊ द्या,
हृदयाचं दुःख डायरेक्ट पोटात आलं.
जाऊ द्या, घरी जाऊन वरण भात खाऊ,
हो कुचकायला लागलं.
वरण भात खाऊ, जाऊ द्या, काय चालायचं. ठीक आहे, अजून दीड महिन्यांनी खाऊ आपण नॉनव्हेज.
काय आता बँक बॅलन्स दाखव तुझा.
सकाळी खाल्लं होतं पण ते जाऊ द्या आता. चार रुपये दाखवलं मी आता, दुसरा पण दाखवला दोनशे एकाहत्तर रुपये.
दुसरा दुसरा हा मग अडीचशे रुपयाला चिकन थाळी येते.
आणि वैशू
वहिनीचा बॅग बॅलन्स वेगळा.
हा रस्सा रस्सा.
नाही, काल मी वैशूला रील दाखवली, तो नाही का तो झोप्या असं जाड्या बघतो पळतो नाही का, तो म्हणतो नालायकांनो तो वाला नाही का जाड्या, मग आठवतं का त्याची रील दाखवली असो.
अच्छा मी दिसतोय व्हायची. हा हा हा
हा त्याची रील दाखवली, ते रस्सा रस्सा वाढ ग हाडान दुखती या दाड, रस्सा वाढ ग.
दाड बाई आता रस्सा रस्सा जेव्हा
पण आता ओंकार, ह्या गावचं आपण काय करायचं? गाव तर पडलेलं आहे आता,
पाव पाव लावायचा
पाव लावून तरी काय उपयोग आहे रे, पण जाऊ दे. माझं एवढं म्हणणं आहे की का ज्या वेळेस काकी तुम्ही ब्लॉग बघाल हा आणि त्याला खरंच शिव्या घाल पुढं चल काकी, त्याला बोला तुम्ही जरा, म्हणा का बरं बर्थडे झाला हे झालं तरी तू आम्हाला पार्टी दिली.
चिकन पाव सरळ
सरळ सरळ नको जाऊ तिथं, हे बरं का ते नीट बघ पुढं, गाडी माहिती अशी गेली असती.
तो तू होता रे.
इकडे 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 इकडं इकडे सरळ असतं.
अरे हो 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 अर्धा तास लागला असता तरी.
हा हा जाऊ दे ना, खूप जास्त गर्दी आहे.
अयो
जवळपास आपल्याला आहे ना इथं इथून टर्न मार, म्हणजे इथं आपल्याला आहे ना जवळपास अर्धा ते पाऊण तास लागला असता बसायला. पण आता यांना खूप भूक जास्त लागलेली आहे.
बसायला
बसायला म्हणजे जेवायला बसायला, मग दुसरीकडे जाऊ म्हणलं चला, कारण की आज संडे आणि आज तुम्हाला जसं मी
जेवायला बसायला ए येड्या बोड्याच्या
कोण आहे रे?
तू बघितलं नव्हतं?
नाही.
कसा दिसणार ब्लाइंड स्पॉटला इथं काळ काळ.
अरे तो काय याडपट आहे ते, डायरेक्ट पळत आलं बोंबलं, त्यांनी गाडीच बघितलं नाही. ठीक आहे, असं लहान मुलगा होता, असा डायरेक्ट पळत आला, वळवतो गाडी आपण तेव्हा. ठीक आहे, दुसऱ्या ठिकाणी जाऊयात आता.